अखेर छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पतदिवे बसले मिरज सुधार समितीचा यशस्वी पाठपुरावा शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या मध्यभागी अखेर पतदिवे बसवण्यास सुरुवात झाली आहे मिरज सुधार समितीचा यशस्वी पाठपुरावा केल्याने हे विषय मार्गी लागले जानेवारी अखेरपर्यंत रस्त्याच्या मध्यभागी दुभाजकाचं काम होणार आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी मध्यभागी दुभाजक आणि पतदिवे बसण्याची मागणी मिरज सुधार समितीने लावून धरली पतदिवेसाठी केलेल्या सिमेंट कट्ट्यांना धडकून दररोज अपघात घडत आहेत पंधरा डिसेंबर पर्यंत रस्त्यावर दुभाजक आणि पतदिवे न बसवल्यास मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना काळे फासण्याचा इशारा दिला होता याची दखल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि मिरज सुधार समितीच्या बैठकीत पतदिवे आणि दुभाजक बसवण्याचा निर्णय घेण्यात आला त्यानुसार सोमवारी प्रत्यक्षात रस्त्यावर पतदिवे बसवण्यास सुरुवात झाली यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष आसिफ निपाणकर शंकर परदेशी जहीर मुजावर नरेश सातपुते सलीम खतीब अभिजित दानेकर वसीम सय्यद राकेश तामगावे राजेंद्र झेंडे रवी बनसोडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात मिरज सुधार समितीच्या आंदोलन पाठपुरावा याचबरोबर सर्व चिंगवर पाठपुरावा करण्यात येत होता या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर सहा महिन्यापूर्वी पतदिवे बसवण्यासंदर्भात सिमेंटचे कट्टे करण्यात आले होते हे सिमेंटचे कट्टे के केल्यानंतर सहा महिन्यापर्यंत हे पतदेवे बसवण्यात आले नाहीत त्यामुळे अपघात होत होते त्यासंदर्भात मोदीनं पंधरा डिसेंबरपर्यंत या रस्त्यावर छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पतदिवे किंवा दुबईत नाही बसवले तर ते अधिकाऱ्यांना काळ्यापासून इशारा दिला होता त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्याच्या अधिकाऱ्याला सोड लावा हा उपक्रम सुरू करण्यात होता याची दखल घेऊन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पतदेवपनाचा निर्णय घेतला आज प्रत्यक्षात त्या रस्त्याचे काम पत्रदेव येत आहे त्याबद्दल मी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा आभार मानतो त्याच पद्धतीनं या लवकरात लवकर या रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक व्हावं यासाठी मिरजवार सुधार समितीचा अखंडितपणे पाठपुरावा सुरू राहणार आहे चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा